नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण व्याघ्र प्रकल्प बघणार आहोत, त्याचबरोबर व्याघ्र गणना सुद्धा बघणार आहोत. तर मित्रांनो, यापूर्वी आपण महत्त्वाची एक गोष्ट बघूया. शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर हे कुठं आहे? तर वसंतदादा सहकारी साखर कारखान्याच्या समोर शांतिनिकेतन जुना बुधगाव रोडला आहे. तिथं आपलं सेंटर आहे शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर. तिथं पोलीस भरतीची बॅच सुरू आहे, combine ची बॅच सुरू आहे, MPSC राज्यसेवेची बॅच सुरू आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर नोकरदार आणि विद्यार्थी वर्गांसाठी वेळ मिळत नसतो, जे कॉलेजला आहेत किंवा जे सर्व्हिस करत आहेत, अशा वर्गासाठी आपण वीकेंड बॅच सुद्धा सुरू केलेली आहे. तर तुम्हाला माहिती हवी असेल तर मित्रांनो या नंबरवरती संपर्क साधा. तर मित्रांनो बघूया आपल्या महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प आणि व्याघ्र गणनेविषयी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. ठीक आहे, चला महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प बघू. आता व्याघ्र प्रकल्पाचे जनक कुणाला संबोधतात? बघा मित्रांनो, व्याघ्र प्रकल्पाचे जनक जे आहेत ते माननीय कैलास सांकला, माननीय श्री कैलास सांकला हे व्याघ्र प्रकल्पाचे जनक आहेत. मग आपला व्याघ्र प्रकल्प हा सुरू कोणत्या वर्षी झाला हा महत्वाचा विषय आहे. तर ते वर्ष आहे, व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात झाली ती 1973 साली प्रोजेक्ट टायगर सुरू झाला आणि हे करण्यासाठी महत्वाची भूमिका कैलास सांकला यांनी केलेली आहे आणि तेच त्यांच्याच आग्रहास्तव व्याघ्र प्रकल्प सुरू झालेले आहेत आपल्या भारतामध्ये. मग व्याघ्र प्रकल्पाचा उद्देश काय? वाघांचं संवर्धन करणे, वाघांची संख्या वाढवणे, यासाठी प्रोजेक्ट टायगर म्हणजे हे जे व्याघ्र प्रकल्प आहेत ते माननीय कैलास सांकला यांनी सुरू केलेलं आहे. ते कोणत्या वर्षी भारत सरकारनं सुरू केलं? 1973 ला. मग यासाठी कोणता कायदा झाला? यासाठी व्याघ्र प्रकल्पासाठी कायदा झालेला आहे व्याघ्र प्रकल्प कायदा, व्याघ्र प्रकल्प ऍक्ट, प्रोजेक्ट टायगर ऍक्ट हा जो आहे 1972 साली झालेला आहे. 1972 ला ऍक्ट झाला आणि व्याघ्र प्रकल्प सुरू झाला किंवा पहिला व्याघ्र प्रकल्पाची स्थापना झाली ते 1973 साली. मग तो असणारा पहिला व्याघ्र प्रकल्प कोणत्या ठिकाणी झाला हे आपल्याला, पहिला व्याघ्र प्रकल्प जो आहे तो कुठं झाला तर जिम कार्बेट उत्तराखंड राज्यामध्ये जिम कार्बेट व्याघ्र प्रकल्प सुरू झालेला आहे. Jim Corbett Uttarakhand.
उत्तराखंड राज्यात भारतातला पहिला व्याघ्र प्रकल्प सुरू झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण बघायचंय, बघा पहिली व्याघ्र गणना कोणत्या वर्षी झाली ते महत्वाचं आहे. पहिली व्याघ्र गणना 2006 या वर्षी झाली. बघा प्रोजेक्ट टायगरची सुरुवात झाली 1973 ला, पण व्याघ्र गणना पहिली 2006 साली झाली. हे असं का घडलं? तर जे वाघांची संख्या आहे हळूहळू घटायला लागली आणि त्यामुळं ते वाघांची संख्या वाढवण्यासाठी 2006 साली पहिली व्याघ्र गणना झाली. त्या व्याघ्रगणनेमध्ये वाघांची संख्या आढळली किती? 1411. 1411 पहिल्याच व्याघ्रगणनेमध्ये हे आढळलेले आहे. बघा पहिला व्याघ्र प्रकल्प जिम कार्बेट व्याघ्र प्रकल्प आहे. जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यानामध्ये व्याघ्र प्रकल्प स्थापन केला उत्तराखंड राज्यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर पहिली व्याघ्रगणना झालेली आहे 2006 साली पहिली व्याघ्रगणना आपल्या भारतामध्ये झाली. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे व्याघ्रगणना आजपर्यंत किती झाल्या. आजपर्यंत व्याघ्रगणना झाल्या 5 व्याघ्रगणना झाल्या. मग व्याघ्रगणना पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी या असणाऱ्या 5 व्याघ्रगणना झाल्या. हे खरं आहे, पण कोणत्या वर्षी झाल्या? व्याघ्रगणना ही प्रत्येक 4 वर्षांनी केली जाते. ठीक आहे, मग ही व्याघ्रगणना पहिल्यांदा पहिली व्याघ्रगणना झाली 2006 साली, मग 4 वर्षांनी झाली 2010 साली व्याघ्रगणना झाली, त्यानंतर 2014 साली झाली, त्यानंतर 2018 साली झाली आणि त्यानंतर 2022 साली अशी पाचवी व्याघ्रगणना. म्हणजे आता जे आपण आकडे बघणार आहोत त्या त्या वर्षीचे बघणार आहोत, पण सर्वात महत्वाचा 2022 साली आमच्या भारतामध्ये वाघांची संख्या किती आहे हे महत्वाचं आहे. मग ती पाचवी व्याघ्रगणना आहे. यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो की 2022 साली व्याघ्रगणना कितवी झाली, तर पाचवी व्याघ्रगणना झालेली आहे आणि हा प्रश्न पोलीस भरतीला विचारलेला सुद्धा आहे. ठीक आहे, मग बघूया 2006 साली भारतामध्ये वाघ किती होते? 1411 वाघ होते. जंगलात राहणाऱ्या वाघांच्या बद्दल मी बोलतोय. ठीक आहे, असू द्या. दुसरी व्याघ्रगणना 2010 साली झाली, किती? त्यामध्ये वाघांची संख्या वाढली. वाघांची संख्या किती झाली? 1706 वाघ झाले जंगलातले. त्यानंतर 2014 साली 4 वर्षांनी परत एकदा व्याघ्रगणना झाली, त्यामध्ये या 1706चे 2226 वाघ झाले. त्यानंतर 2018 साली परत एकदा वाघांची संख्या वाढली, 2967 वाघ झाले आणि 2022 साली याच वाघांची संख्या आमच्या भारतामध्ये 3167 झाली. म्हणजे 2018 पासून 2022 पर्यंत 4 वर्षामध्ये 200 वाघ वाढले.
आता लोकसंख्येच्या बाबतीत असं होत नाही, भरपूर वाढायला लागलेली आहे, पण वाघांच्या गणनेबाबत मात्र हे असं चित्र दिसतंय. काय का असेना, कमी का असेना, पण आमच्या भारतामध्ये वाघ वाढत आहेत. मग ही जी टक्केवारी बघितली, जगात सर्वात जास्त वाघांची संख्या कोणत्या देशात असेल तर ती आपल्या भारतामध्ये आहे. म्हणजे व्याघ्रगणना ही यासाठी केलेली आहे. सर्वाधिक जवळपास 70% पेक्षा जास्त जगातले वाघ आमच्या एका भारतामध्ये आहेत. मित्रांनो, आपण व्याघ्र प्रकल्प पुढे बघायचे आहेत. व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रात किती आहेत, भारतात किती आहेत आणि ते असणारे व्याघ्र प्रकल्प त्यांची नावं कोणती आहेत ते नकाशामध्ये आपल्याला भरायचं आहे. हा व्हिडिओ आपण कंटिन्यू पुढचा बघायचा आहे. मित्रांनो धन्यवाद. पण त्यापूर्वी अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आपल्या शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये पोलीस भरतीची बॅच सुरू आहे, combine गट ब क ची बॅच सुरू आहे, सरळ सेवेची सुरू आहे, MPSC राज्यसेवा सुरू आहे. याचा तुम्ही लाभ घ्या. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की ऑफलाईन वरती या. त्याचं कारण असं आहे की कोरोनाच्या कालखंडामध्ये ऑनलाईनचं जास्त ऑनलाईन मार्केट घेतलं, पण ऑनलाईनचे रिझल्ट आले का? रिझल्ट आले नाहीत. मग रिझल्ट जर आपल्याला द्यायचा असेल तर ऑफलाईन बॅचच करायला पाहिजे. योग्य दिशेने तुम्हाला यशापर्यंत पोहोचवू याची खात्री देतो. मित्रांनो, शांतिनिकेतनला एकदा भेट द्याच. त्यासाठी आपला असणारा जे मोबाईल नंबर आहे 7520707020 हा आहे. त्याचबरोबर लँडलाईन पण आहे 2990 990 या नंबरशी संपर्क साधा. मित्रांनो धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.